आपण पाहत आहात शिवभीमक्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल.
सत्यम दिव्यांग संघटनेच्या वतीने डॉक्टर सुरेश शेळके यांना Doctor A P J Abdul Kalam Excellence in Education International Award दोन हजार चोवीस मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. महाराष्ट्र हिंदी परिषदेचे राज्य सचिव, हिंदी विषयाचे गाडे अभ्यासक, विचारवंत, समीक्षक व संशोधक प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके यांना त्यांच्या शैक्षणिक योगदानाबद्दल तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी मिरिक, दार्जिलिंग, पश्चिम बंगाल येथे हिमाक्षरा राष्ट्रीय साहित्य परिषदद्वारा आयोजित सतराव्या आंतरराष्ट्रीय परिषदेत Doctor A P J Abdul Kalam Excellence in Education International Award दोन हजार चोवीस मिळाला. आंतरराष्ट्रीय शायर डॉक्टर इसरार गुणेश दुर्बा बॉमझेन, सभासद, मिरिक टुरिझम विभाग, डॉक्टर विक्टर जोसेफ, नेपाळ, अर्जुन सिंगजी यांच्या हस्ते हा पुरस्कार सुरेश शेळके यांना प्रदान करण्यात आला. त्या अनुषंगानेच आज सहा ऑगस्ट रोजी परभणी जिल्ह्यातील सत्यम दिव्यांग संघटना तथा परभणी जिल्हा सोशल मीडिया यांच्या वतीने प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके यांना हा पुरस्कार मिळाल्याबद्दल सत्कार करण्यात आला. यावेळी सत्यम दिव्यांग संघटना व परभणी जिल्हा सोशल मीडियाचे पदाधिकारी उपस्थित होते. सदरील सत्कार स्वीकारताना प्राध्यापक डॉक्टर सुरेश शेळके सरांनी सर्वांचे आभार मानले. तर पाहूया सविस्तर वृत्तांत शिवभीम क्रांती महाराष्ट्र न्यूज निर्भीड निपक्ष वृत्तवाहिनीवर.